नमस्कार, मी वर्षा बसमारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकूया आजच्या टॉप टेन घडामोडींवर. नागपूरमधून एक मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हेलिकॉप्टर अपघातातून थोडक्यात बचावले आहेत. त्यांच्यासोबत उदय सामंत आणि पार्थ पवार सुद्धा होते. नागपूर ते गडचिरोली हेलिकॉप्टर प्रवासात ही घटना घडली. खराब हवामानामुळे हेलिकॉप्टर पावसाळी ढगात भरकटले गेले. खराब हवामानामुळे दृश्यमानता अत्यंत कमी झाली होती, पण हेलिकॉप्टर पायलटने मोठ्या कौशल्याने हेलिकॉप्टर जमिनीवर उतरवले, त्यामुळे पुढील दुर्घटना टळली. आपल्या सगळ्यांना आषाढ महिना लागला की ओढ लागते आषाढी एकादशीची आणि आज मोठ्या उत्साहात आषाढी एकादशी साजरी केली जात आहे. ही आषाढी एकादशी वर्षभरातील सर्व एकादशींपैकी महत्त्वाची मानली जाते. देवशयनी एकादशी आणि महाएकादशी म्हणून देखील हिला ओळखलं जातं. महाराष्ट्रातील प्रत्येक भागातून संतांच्या पालख्या या पंढरपुरीकडे मार्गस्थ होतात. वारकऱ्यांची पायीवारी आज अखेर पंढरपुरातील पांडुरंगाच्या चरणी लीन झाली आहे. आज चंद्रभागेच्या तीरावर वैष्णवांचा मेळा भरलाय. हा संपूर्ण उत्सव डोळ्यांचे पारणे फेडणारा असतो. आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपुरात भक्तीचा महासागर लोटलाय. आज जवळपास पंधरा लाखांहून अधिक भाविक वारीसाठी दाखल झाले. पंढरी नगरी विठू नामाच्या जयघोषाने दुमदुमली आहे. काल मध्यरात्रीपासूनच भाविकांनी पवित्र चंद्रभागा स्नानाची पर्वणी साधण्यासाठी मोठी गर्दी केली आहे. चंद्रभागेकडे जाणारे सर्व रस्ते गर्दीने फुलून निघाले. राज्यात भरपूर पाऊस पडू दे, माझा शेतकरी सुखी समाधानी राहू दे, असं साकडं आपण विठ्ठल चरणी घातल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने पहाटे अडीच वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा संपन्न झाली. आज आषाढी यात्रेचा मुख्य सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. या सोहळ्यासाठी जवळपास पंधरा लाखांहून अधिक भाविक पंढरीत दाखल झाले आहेत. राज ठाकरे यांनी आषाढी एकादशी निमित्त ट्विट केले. गेले आठ शतके विठ्ठलाच्या ओढीने पंढरपूरला लाखो भाविक न चुकता प्रस्थान करतात. माझ्या मते जगातील अशी एकमेव आणि इतकी दीर्घ परंपरा असेल. म्हणजे आपल्या परंपरेत वारीसारखे काही नाही असं नाही. यात्रा ही आपल्या हिंदू परंपरेचा अविभाज्य भाग आहे. पण चारधाम यात्रा असो किंवा काशी यात्रा असू दे, त्या सगळ्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावरच्या त्या देखील एकदाच घडतात, असं राज ठाकरे यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडक्या भावांसाठी देखील एक योजना आणली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपूरमध्ये एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत बारावी पास झालेल्या तरुणांना दरमहा सहा हजार रुपये, डिप्लोमा झालेल्या विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये तर पदवीधर झालेल्या विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये स्टायपेंड देण्याची घोषणा करण्यात आली आहे. या योजनेद्वारे बेरोजगारीवर उपाय शोधून काढणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी नमूद केलंय.
मुंबई म्हटलं की वाहतूक कोंडी. मुंबईकर सध्या वाहतूक कोंडीनं त्रस्त आहेत. अशातच ट्रॅफिक कमी करण्यासाठी उत्तम पर्याय म्हणून सर्वजण मुंबईच्या पहिल्या भूमिगत मेट्रोची सर्वजण आतुरतेनं वाट पाहत आहेत. आता या संदर्भात मोठी बातमी समोर आली आहे. मुंबईची पहिली भूमिगत मेट्रो आता चोवीस जुलैपासून सुरू होणार आहे. भूमिगत मेट्रोचा तेहतीस पूर्णांक पाच किमीचा भाग आरे कॉलनीपासून सुरू होत असून या मार्गावर तब्बल सत्तावीस स्थानकं असणार आहेत. भाजप नेते विनोद तावडे यांनी ट्विट करत या संदर्भात माहिती दिली आहे. सिंधुदुर्गमधील आंबोली घाटात भला मोठा दगड रस्त्याच्या मधोमध पडलाय. या ठिकाणी वाहतूक नसल्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. मात्र सध्या आंबोली घाटात वाहतूक बंद करण्यात आली असून हा दगड दरड कोसळण्याच्या ठिकाणी पडला आहे. सध्या हा दगड हटवण्याचे काम सुरू असून दगड हटवल्यानंतर आंबोली घाटातील वाहतूक सुरू केली जाणार आहे. खरीप हंगामाच्या पेरणीसाठी पुरेसा पाऊस झाल्याने जिल्ह्यात जुलैच्या पहिल्या आठवड्यापासून खरीपाच्या पेरणीला वेग गेला होता. गत सप्ताहापर्यंत जिल्ह्यात बहात्तर पूर्णांक तेहतीस टक्के पेरण्या झाल्या. मात्र जिल्ह्यात आता पावसाने विशेषतः येवला, नांदगाव, चांदवड, मालेगाव या तालुक्यांमध्ये ओढ दिली आहे. त्यामुळे खरीप हंगामातील पिके सुकू लागली असून या पिकांना पावसाची अत्यंत आवश्यकता भासू लागली आहे. पाऊस लांबणीस गेल्यामुळे खरीप हंगामाची पिके धोक्यात येण्याची भीती शेतकऱ्यांकडून व्यक्त होत आहे. कोकणात पावसानं कुठेतरी उसंती घेतली असताना आता पुन्हा चार दिवसांसाठी हवामान खात्याकडनं कोकणाला मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. यासह मुंबई, पुणे, कोल्हापूर आणि साताऱ्यालाही जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पालघर, ठाणे, मुंबईला देखील हवामान विभागाने येलो अलर्ट दिला आहे. यासह विदर्भातील सर्व जिल्ह्यांना पुणे हवामान खात्यानं येलो अलर्ट जारी केला आहे. महाराष्ट्र सरकारकडनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये मिळणार आहेत. योजनेची घोषणा झाल्यापासून अर्ज करण्यासाठी महिलांची झुंबड उडाल्याचं पाहायला मिळालं होतं. सुरुवातीला अर्ज करताना महिलांना अनेक अडचणीचा सामना करावा लागला. आता अनेक महिलांची अर्ज प्रक्रिया पूर्ण झाली आहे. आता योजनेचे पैसे खात्यात कधी जमा होणार याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलंय. या संदर्भात राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी मोठी घोषणा केली आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार असल्याची माहिती अजित पवार यांनी दिली आहे.